जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार नंदुरबार येथे श्री संताजी जगनाडे महाराज यांच्या चारशेव्या जयंतीनिमित्त भव्य अभिवादन पूजन रक्तदान कार्यक्रमाचे आयोजन शहरातील तैलिक मंगल कार्यालय येथे आयोजित करण्यात आले होते पाच आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी समस्त तैलिक समाजाचे आराध्य दैवत श्री संत संताजी जगनाडे महाराज यांच्या चारशेव्या जयंतीनिमित्ताने भव्य अभिवादन पूजन सह रक्तदान कार्यक्रमाचे आयोजन नंदुरबार शहरातील तैलिक मंगल कार्यालयात करण्यात आले होते या कार्यक्रमास नंदुरबार शहरातील तेलिस समाजाचे प्रतिष्ठित मान्यवर तसेच पदाधिकारी कार्यकर्ते महिला युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळेस उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रतिमापूजन करून रक्तदात्यांनी रक्तदान करून या जन्मोत्सव कार्यक्रमाची सुरुवात केली यावेळी असंख्य रक्तदात्यांनी रक्तदान करून राष्ट्रीय कार्यात आपला सहभाग श्री संत जगनाडे महाराज यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरातून नोंदवला या कार्यक्रमाचे आयोजन तेली समाज संस्था नंदुरबार तेली महिला महामंडळ नंदुरबार तैलिक युवक आघाडी नंदुरबार तेली कर्मचारी संघटना नंदुरबार यांच्यातर्फे करण्यात आले होते सपना चौधरी जय मल्हार न्यूज नंदुरबार